मित्रांनो, आम्ही गेलो होतो खेकडे पकडायला, पण ते जाळी लावली होती खेकडांसाठी, पण त्याच्यामध्ये अडकला होता साप. त्या सापाला सुद्धा खेकडांनी पूर्ण फाडून टाकलं होतं. अशा प्रकारे भावांनो आपण आलेलो होतो अहमदनगरला, टाकळी ढोकेश्वर म्हणून गाव आहे. आता आम्ही चाल जायचं आम्हाला रात्री आज खेकडे पकडायला. हे आमचे प्रेमसागर पवार आणि प्रशांत दादा आमचे.
बोल ना.
आम्ही जाणार आहोत आज रात्री खेकडे पकडायला.
इथं येडसच्या गोट्या आलोय.
आणि त्याच्यासाठी ना ह्यांनी एकदम युनिक अशी पद्धत निवड म्हणजे काढलेली एक पिंजरे आहेत, पिंजऱ्यामध्ये खेकडे पकडतात. पण आता ते कसे पकडतात ते तुम्हाला पूर्ण ब्लॉग बघा मित्रांनो, पूर्ण दाखवतो कसं काय ते. मित्राच्या घरी गावचं वातावरण, गावचं नेचर आणि गावचा व्ह्यू बघू शकता भाई, लय मजा येते. बैलगाडी ही आपली गाडी, नाद खोळा भावांनो. बाकी ब्लॉग पूर्ण बघा. इकडं विश्वासावर काम आहे बरं का. आता हे घर आहे, बैल बिल सगळं बांधलेलं आहे आणि सगळी त्यांची संपत्ती आहे. पण आता हे आमचं नाही आहे, पण आमचे प्रेमसागर पवार डायरेक्ट घुसतात. कोणते हे आहेत रे
हे पिंजरे कुठे आहेत?
पिंजरे? भेटत नाहीत.
भेटले भेटले भेटले.
भेटले कुठे? खेकडे पकडायचे पिंजरे तुम्ही कधी बघितलेत का? हे बघा, याला म्हणतात. याच्यात आम्ही खेकडे पकडणार आहोत. आता हे कसे पकडणार, काय पकडणार, तुम्ही पूर्ण व्लॉग बघा मित्रांनो. बाकी भेटतो तुम्हाला आता डायरेक्टली. आणि रात्रीचे पकडायचे बरं का, सगळ्यात महत्वाचं. आणि या रानात फिरायचं रात्रीचं आम्हाला, तुम्ही विचार पण नाही करू शकत, एवढा असा अंधार असतो आणि एवढी भीती पण वाटते. जे नवीन आहेत त्यांना. आता आमचं इथं आयुष्य, अर्धा आयुष्य इथंच गेलेलं आहे. बाकी मजा येणार आहे का नाही मग?
येणार आहे ना. हे हे पिंजरे.
बघा ब्लॉग पूर्ण. हे पिंजरे असतात बघा.